नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले होते. तर अखेर मित्रांनो, लाडक्या बहिणींना खुशखबर आहे. आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा ऑगस्टचा जो हप्ता आहे तो आता हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच याचा मोठा शासन निर्णय म्हणजेच जी आर जी आर ही आलेला आहे मित्रांनो. तर काय आहे संपूर्ण जी आर हे आपण इथे पाहू शकता. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी महाराष्ट्र शासन निर्णय इथे आलेला आहे. तो पाहू शकता की ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्याविषयी हा जी आर आलेला आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की संपूर्ण जी आर तुम्ही वाचू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अशा प्रकारे इथे तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. थोडंसं स्क्रोल करूया मित्रांनो इथं खाली. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रकान्वये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र माहि लाभार्थ्यांना महिलांना ऑगस्ट महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सुमारे तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा जो काही लाडक्या बहिणींचा हप्ता होता त्याविषयी एक शासन निर्णय तुम्ही संपूर्ण इथे पाहू शकता. तर यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तोही पाहू शकता यामध्ये की साम यामध्ये सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या अंतर्गत राज्यातील पात्र पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. तर यामध्ये मित्रांनो, जे काही योजनेचा लाभ घेत आहेत त्यामध्ये श्रावणबाळ योजना, तसेच यामध्ये संजय गांधी निराधार योजना, तर अशा काही योजना आहेत. त्या योजनांचा जर काही महिला लाभ घेत असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अशा प्रकारे संपूर्ण तुम्ही हा GR इथे पाहू शकता, तुम्ही वाचू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठा शासन निर्णय तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर आता लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे त्याविषयी हा संपूर्ण GR आहे आणि त्याची संपूर्ण माहिती इथे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक शासन निर्णय तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.